विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, कारण का अख्ख्या युट्यूबवरती आणि तो वनसेवकचा जो नोटीस आलेली ती पूर्ण व्हायरल होते. तिच्याबद्दल भरपूर विद्यार्थ्यांचे डाऊट आहे. मागचा व्हिडिओ बी बोललो होतो की 9 तारखेला एक मिटिंग आहे म्हटलं मंत्रालयात सचिवांसोबत, बरोबर आहे का? झूम मीटिंग, तेही बोललो होतो तुम्हाला 9 तारखेला अपडेट देतो, ती पण अपडेट सांगतो विथ अजून हे तुम्ही फोटो पाहत असणार हे पण सांगतो, तुम्ही पाहिलं असेल सर्व डिटेलमध्ये सांगतो. जोही कोणी चॅनलवरती नवीन असेल, माझी प्रेमात लक्ष द्या, जोही कोणी चॅनलवरती नवीन असेल पूर्ण व्हिडिओ पहिले व्यवस्थित माहिती बघ, मी काय म्हणतोय, मी काय सांगतोय, मग तू कमेंट करायला खाली जाय. कारण कसं असतं, तू माहिती समजून घेत नाही काय समोरचा व्यक्ती काय म्हणतोय, ती माहिती पहिले समजून घे मी काय म्हणतोय, मग कमेंट कर, मग तुझ्या भावना व्यक्त कर काय तुला व्यक्त करायचे असतील. तर माझे प्रिय मित्रांनो, जोही कोणी व्हिडिओ पाहत असेल संपूर्ण माहिती व्यवस्थित ऐका आणि ती एकदम माहिती सत्य असेल, कुठली फेक नसेल. मग सर ते 9 तारखेचं मीटिंगचं काय झालं? वनसेवकचं तुम्ही जर हेडलाईन वाचली तर येस, आम्ही व्हिडिओ ओपन केला हेडलाईन जे आणि जे टायटल राहील त्याच्यावरच बोलेल, कधीही असं कुठून फिरून बोलणार नाही. मग वनसेवक 12,991 पदांसाठी 90 ते 95% विद्यार्थी अपात्र होणार का? हा इतका खूप मोठ्या प्रमाणात कॉल येतोय मला की सर का हो सर ते 12वी 10वी कमीत कमी 10वी जास्तीत जास्त 12वीच पाहिजे का पास, मग त्यासाठी काय याच्यात काही बदल होईल का? मग दादा नो तुम्ही लक्ष द्या, विठ्ठल बडे सर तुम्ही पोलीस भरतीचं तुम्ही बघत असणार तर लक्ष द्या, काल यांची पत्रकार परिषद होती पुण्याला, लक्ष द्या, पुण्याला पत्रकार परिषद होती, भरपूर 30-40 पत्रकार पण होते तिथे. तेच प्रश्न यांनी वनसेवक बद्दल स्पेशल घेतले होते की वनसेवक मध्ये की तुम्ही हा कॅरेक्टर कशा पद्धतीने लावतायत. तुम्ही यांच्या चॅनलवरती जाऊन बघा, जेव्हा लक्ष द्या, कोणीही असू द्या, माझ्याकडे जे माझे फॉलोअर्स आहेत काहींपर्यंत व्हिडिओ पोहोचणार नाही म्हणून तुम्हाला सांगतोय. मग यांनी त्याच्यात प्रश्न केले, पत्रकारांनी प्रश्न केले असं की नाही 12वी मग जास्त शिक्षणवाला काम करणार नाही वनसेवकाचं, ते शिपायाचं पद आहे, ते काम नाही करू शकत. मग यांनी त्यांना रेफरन्स दिले की अरे हा कोर्टाच्या जागा 7वी पास होत असतात, मग जास्त जास्त शिक्षणवाला पण फॉर्म भरू शकतो. अशा भरपूर काही भरती आहेत, पोलीस भरती, तिथं PhD डॉक्टरवाले पण फॉर्म भरतात, वकील पण फॉर्म भरतात, ज्यांचं हायर एज्युकेशन ते फॉर्म भरतात. असं कोणी तुम्हाला बांधिलकी नाहीये की तुम्ही जास्त शिक्षण केलं म्हणून तुम्ही इथं फॉर्म भरू शकत नाही. तर माझे प्रिय मित्रांनो, म्हणजे तुम्हाला समजलं असेल ह्या कॅरेक्टरवरती आता सर्व युट्यूबला आवाज उठवत आहेत, लक्ष द्या, सर्व युट्यूबला आवाज उठवत आहेत. मग विठ्ठल बडे सर असतील, कांगणे सरांचा व्हिडिओ आला असेल, कराळे सर, जेवढेही मोठे युट्यूबर असतील, जेवढेही मोठे युट्यूबर जे नावं सांगतोय किंवा ते सर्वजण यासाठी तुमच्या हक्कासाठी उतरतील. आणि तुम्ही जो तुमचा जो राहुल सर आणि मी तुमच्यासाठी सर्वात पहिले मी तुमच्याकडनं राहील, आपल्या परिवाराकडनं कुठेही कुठे वेळ कोणतीही गरज भासली तर ते राहुल सर पुढे राहणार आणि तुम्ही सपोर्ट करणार मला, एवढं मात्र निश्चित आहे, कारण की आपला परिवार खूप एकजुटीने आहे. मग दादांनो हे कळालं असेल, मग ह्या कॅरेक्टरमध्ये बदल होईल, घाबरू नका, कारण अख्खे जण सर्व उतरतील रस्त्यावर, आणि रस्त्यावर नाही तर आपण याच्या जशा जशा पद्धतीने मी सरांना पण लवकरात लवकर भेटतो, बडे सरांना मी लवकरात लवकर भेटेल, जिथे जिथे मला गरज आहे तिथे मी काम करेल. मग सर ती 9 तारखाची मंत्रालयात मीटिंग होती आणि कुठलाही सबूत शिवाय बोलत नाही, बस कारण की जे असेल ते जे ऍक्च्युअल डाटा सत्य असेल तरच बोलतो. मग मंत्रालयात मीटिंग होते तर काय झालं सर? मग इकडे लक्ष द्या. मंत्रालयात मीटिंग आहे बघा, हे भगवान सावंत म्हणून ही मंत्रालयात वन सचिव आहेत तिथे. मग त्याच्यानंतर सुशांत पाटील आणि खाली बघ दिसतंय का? पण काय झालं सुशांत पाटीलचं तिथे RTI होता ना, तर ते बोलले एकच जण तुम्ही कोणतीतरी मीटिंग ऍडजस्ट करू शकतात. मग नंतर मी बॅक गेलो, सुशांत पण व्हिडिओ बघत असेल कुठलाच नाही. मग सुशांतला त्यांनी डिटेलमध्ये सांगितलं कशा पद्धतीने की हे पहिले त्यांचा नागपूर वनोत्तराकडचं काम आहे म्हणे, मग ते नंतर वित्त विभागाकडे येईल, मग नंतर आमच्या फायनल स्वाक्षरीला येईल म्हणे. ही भरती वगैरे सर्व त्यांच्या हातात आहे म्हणे. नंतर आमचं ते फायनल साईन की हो भरतीला मंजुरी देणं या त्या जागा हे आमचं काम राहतं, आम्ही त्याच्याबद्दल डिटेल काही माहिती देऊ शकत नाही म्हणे, हे यांनी स्पष्ट सांगितलं. बरोबर लक्षात द्या. म्हणजे तुम्ही वनवृत्तानुसार नागपूरच्या हेड ऑफिसला जे चालू असेल स्थानिक तिथून काम होईल म्हणे, त्याच्यानंतर वित्त विभागाकडे येईल, मग नंतर आमच्याकडे मंत्रालयात येईल म्हणे, हे अशा पद्धतीने सांगितलं. आणि मग आता हे कळालं मीटिंगमध्ये की बाबा ही भरतीचा हालचाल चालू आहे आणि 12वी पासचा तो कॅरेक्टर काहीतरी त्याच्या चेंजेस करावंच लागणार आहे. मग आता ते कशा पद्धतीने एक्झाम घेणार, परत विद्यार्थ्यांचा कॉल चालू आहेत सारखे, सर एक्झाम पॅटर्न कसा राहील, त्याचं काय कुठले स्लॅब असत, अजून कोणीही डिक्लेअर केलेलं नाही, त्यांनी केलेलं नाही की आम्ही कशा पद्धतीने घेणार, आम्ही ग्राउंड घेणार की काय घेणार, अजिबात काही कोणी डिक्लेअर केलेलं नाहीये की आम्ही 5 किलोमीटर रनिंग घेणार, 6 किलोमीटर, 10 किलोमीटर जे असेल ते 1600 घेणार, असं काहीच डिक्लेअर केलेलं नाही. म्हणून दादांनो अजून याबद्दल काय झालं नाही, त्याच्या माहिती आली की मी पहिली डिटेल आपल्या चॅनलवरती टाकणार आहे आणि लवकरच अजून अपडेट आहे. ते अपडेट जोपर्यंत सत्य नसेल तोपर्यंत तुमच्याला सांगणार नाही. हो नक्कीच कुठेतरी सत्यता असेल तरच तुमच्यासमोर बोलणार आहे. एक अपडेट आहे, तेवढी अपडेट जर सत्य झाली कळाली आहे तर तुम्हाला लवकरात लवकर मी ती माहिती, कारण की आपला काल 9 तारखेला सर्व माहिती गेलेली वनवृत्तांची माहिती त्यांनी सांगितलं होतं 9 तारखेपर्यंत तुमच्या 11 वनवृत्त महाराष्ट्रात 11 वनवृत्तांमधून प्रत्येक वनवृत्ताने माहिती पुरवा आम्हाला की किती जागा तुम्हाला रिक्त आहे, किती जागांची तुम्हाला गरज आहे, हे तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे त्यांनी. मग काल 9 तारीख झाली आहे, आजची 10 तारीख आहे, बरोबर की नाही? मग आता माहिती तुम्हाला लवकरच अपडेट देईल दादा नो. म्हणून जोही कोणी विद्यार्थी असेल हे टेन्शन घेऊ नको, यासाठी सर्व युट्यूबर तयार आहेत तुमच्या पात्रतेबद्दल हो बोलायला, कशा पद्धतीने काय असणार आहे, आणि मी तर तुमच्यासोबत कायम आहे. म्हणून आता जी पुढची अपडेट येणार आहे ती लवकरच तुम्हाला टाकतो काय कशा पद्धतीने असणार आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल 2 महिने व्हिडिओ टाकलेच नाही, का टाकले नाही? कारण की माहिती नव्हती, कसल्या पद्धतीने आचारसंहिता चालू होती, काही इन्फॉर्मेशन का तुमच्या जो खोटं बोलायचं काही गरज नाही, सत्याच्याच मार्गाने जायचंय. यस, सत्याच्याच मार्गाने जायचंय. म्हणून अजून एक अपडेट आली ती लवकरच टाकेल. आणि तुमच्या कमेंट, खूप कमेंट, कारण हा बरेच विद्यार्थी कमेंट डाऊट टाका ना तुमच्या कमेंटमध्ये, निगेटिव्ह बोलण्यापेक्षा पॉझिटिव्ह आपले जे तुमचे जे डाऊट आहेत ते बोला ना. काय होतं निगेटिव्ह कोणी बोललं ना काय असतं ते पॉझिटिव्ह पण दाबलं जातं. म्हणून कसं आहे, जर आमच्याकडे इकडे म्हण आहे की कांद्याची चाळमध्ये कांदाही खराब असेल ना, पूर्ण कांदे खराब होऊन जातात. म्हणून तुमच्या एका निगेटिव्ह कमेंटमुळे पॉझिटिव्ह कमेंटकडे कोणी लक्ष देत नाही. यस, म्हणून व्यवस्थित तुमचे जे डाऊट आहे ते तुम्ही क्लिअर करा. याचा सिलेबस वगैरे सर्व डिटेल टाकून देईल मी, पण माझ्याकडे पूर्ण ऑफिशियल माहिती असतोपर्यंत नाही. आणि मी सरांना भेटतो. ही पत्रकार परिषद तुम्ही त्यांच्या चॅनलवरती व्हिडिओ बघू शकतात. ऐसे तुम्हाला बोललो होतो, 9 तारखेची मीटिंग पण झाली, दिसतंय तुम्हाला सुशांत पाटील, विष्णू लाड, म्हणजे आमचे जेवढे आणि हे सर्व एकत्र येणार आहे तुमच्यासाठी. अजून ते बी सांगतो बघा, कळेल मग परत सांगतो. काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि नक्कीच तुम्हाला आलेले अपडेट लवकरात लवकर मी पोहोचवेल आपल्या चॅनलवरती. चॅनल नसून तर आपला परिवार अपडेट दिली जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.